रामकृष्ण हरी मित्रांनो, नमस्कार. गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. आत्ता तुमचा झाला का नाही चहा नाश्ता वगैरे? बागेत आलो आहे, पाखरं राखायला आलो आहे. तुमचं कसं काय चालू आहे? आत्ता देवपूजा करून आलो आहे. तुम्हाला पांडुरंग विठ्ठल विठ्ठल. काय चाललंय मग बाकी? मजेत चाललंय ना? कसं काय चाललंय? एकदम व्यवस्थित. आता कसं आहे, माझ्या लोक लाईव्हवर भरपूर येतात सर्वजण. एकमेकांना सपोर्ट केला पाहिजे, पुढे नेण्याचा प्रयत्न करा सर्वांनी. आणि आपल्या मा तुम्ही पण मला सपोर्ट करत जावा, तुमचे पण व्हिडिओ बघतो मी. सर्वांचे व्हिडिओ बघत जावा प्रत्येक जणांनी आणि सर्वांना पुढे नेण्याचा सह सहकार्य करा सर्वांनी. आणि कसं आहे, पुढं नेल्याशिवाय आपण पुढं जाऊ शकत नाही, बरोबर आहे का दादांनो? कसं आहे, मेहनत घेतली पाहिजे ह्याच्यावर पण. यूट्यूबवर आपण मेहनत घेतल्याशिवाय पुढं जाऊ शकत नाही. कारण रोजचाही रोजचाही व्हिडिओ दोन किंवा तीन पडलेच पाहिजे. रोजच्या रोज डेली व्हिडिओ टाकत राहिलं पाहिजे. कारण का व्हिडिओ बंद केलं की कसं आहे, सबस्क्राईब कमी होते, वॉच टाईम पण कमी होते, व्हिडिओवरच असते ती वाढते. कसं आहे, आपण मोठे मोठे बनवत चाललो व्हिडिओ, लाँग व्हिडिओ किंवा असं शॉर्ट व्हिडिओ, तर आपला वॉच टाईम वाढतोय, नाही तर वाढत नाही, खाली येतोय. आपण जर व्हिडिओ एक दिवसातनं दोन दिवसातनं टाकत राहिलो तर अजिबात व आपला वॉच टाईम वाढत नाही आणि आपण पुढे जाऊ शकत नाही. बघा मित्रांनो, मी सांगतोय ती बरोबर आहे का बघा. कसं आहे, वॉच टाईम कमी होती जर व्हिडिओ नाही टाकला तर. कवा तर आपण टाकला, एक दिवसातनं टाकणार, दोन दिवसांना, तसं नाही चालत. रोजच्या रोज कंटिन्यू टाकत जर टाकत राहिलं पाहिजे व्हिडिओ, तरच पुढं जाऊ शकतोय आपण, नाहीतर अन्ना अना अनाथान जाऊ शकत नाही पुढं. व्हिडिओ टाकल्या चांगलं चांगला, त्याला पण व्हिडिओवर ॲक्टिंग पाहिजे. असं कसं पण चालून ह्याच्यावर चालत नाही अजिबात. व्हिडिओ अगदी व्यवस्थित केला पाहिजे तरच आपल्याला लाईक मिळतात, नाही तर अनाथा लाईक मिळत नाहीत. बरोबर आहे का माझं दादांनो? कसं आहे, सर्वांनी आपल्याला एकमेकाचं सहकार्य करा आणि पुढं नेण्याचा प्रयत्न करा, हीच माझी इच्छा. धन्यवाद मित्रांनो.